एकदा एका घरात देवी लक्ष्मी आली होती, पण फार वेळ काही थांबली नाही. का? कारण त्या घरात अशी स्त्री होती जिने स्वतःला अजूनपर्यंत ओळखलंच नव्हतं. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज आपण जाणून घेणार आहोत एक खास गोष्ट, स्त्रियांच्या वाईट सवयी आणि त्यामुळे देवी लक्ष्मीचा होणारा कोप. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या व्हिडिओची सुरुवात एका छोट्याशा गोष्टीने मी करत आहे. गोष्टीचं नाव आहे शांतीचा अभाव. एका गावात कुसुम नावाची गृहिणी होती. तिचं घर सुंदर होतं, पैसा होता, पण घरामध्ये कायम भांडणं, वादविवाद आणि तक्रारी व्हायच्या. ती लक्ष्मीपूजन फक्त दर शुक्रवारी करायची, पण त्याचं सुद्धा काहीच फळ दिसेना. एक दिवस एक वृद्ध स्त्री तिच्या घरी आली आणि म्हणाली, मुली, देवी लक्ष्मी फक्त पूजेला नव्हे तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या वागणुकीला उत्तर देते आणि त्यानुसारच ती आपल्यावर प्रसन्न होते. तर या कुसुमचं उदाहरण आपल्याला काय शिकवतं? केवळ पूजन करून नाही तर स्त्रीने आपल्या सवयी सुधारल्याचं देवी लक्ष्मी मानते. आता मी तुम्हाला देवी लक्ष्मी नाराज करणाऱ्या पाच सवयींची माहिती देते. तुमच्यात सुद्धा या सवयी असतील तर आजच या सवयी तुम्ही काढून टाकायला शिका, त्यामध्ये हळूहळू बदल करा आणि एक चांगली गृहिणी किंवा चांगली स्त्री बनण्याचा नेहमी प्रयत्न करा. तसं आपण नेहमीच त्या प्रयत्नात असतो, पण कधी कधी छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून घडतात, त्यामुळे आपल्याला त्याचे उलट परिणाम पाहायला भेटतात. यातली पहिली वाईट सवय आहे ती म्हणजे सतत कुरकुर करणं. उदाहरण, काही स्त्रिया प्रत्येक गोष्टीमध्ये दोषच पाहतात, जसं की नवऱ्याच्या कामावर, मुलांच्या सवयीवर, सासूच्या स्वभावावर किंवा आपल्या घरामध्ये अन्य कोणी सदस्य असतील तर त्यांच्यावर बोट ठेवण्याची महिलांना सवय असते किंवा त्या कामामध्ये घरातील महिला या माहीर असतात. आता बऱ्याच वेळा आपण काही बळजबरीच कुणाच्या चुका काढतो असं काही नाही, काही माणसांमध्ये चुका असतात, पण आपण त्याच गोष्टींवर आपलं जास्त लक्ष केंद्रित करत असू तर आपल्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता येते, आपण अतिविचारी बनतो आणि परिणामी आपल्या हातून कोणतंही चांगलं कार्य घडत नाही. कारण आपली जास्तीत जास्त शक्ती आपण अशा गोष्टींवर खर्च करतो की ज्यावर करण्याची गरज नाही. उलट आपल्या घरामध्ये आपण काय सुधारणा करू शकू, आपल्या स्वतःच्या स्वभावामध्ये आपण काय सुधारणा करू शकू हे जर आपण पाहिलं, त्याच्यावर आपण आपली एनर्जी म्हणजे आपली शक्ती खर्च केली तर इतरांचे दोष पाहण्यात आपल्याला वेळच मिळणार नाही. कारण जेव्हा आपण स्वतःमध्ये सुधारणा करतो तर आपलं पाहून सुद्धा घरातले बरेच लोक शिकत असतात. त्यामुळे दुसऱ्यांवर बोट ठेवण्यापेक्षा किंवा घरामध्ये सतत कुरकुर करण्यापेक्षा आपण स्वतःला काहीतरी घडवण्यामध्ये किंवा स्वतःमध्ये चांगले बदल घडवण्यामध्ये आपली एनर्जी, आपली शक्ती लावली पाहिजे, जेणेकरून आपण प्रसन्न राहू. प्रसन्न राहिल्यामुळे आपण घरामध्ये चांगल्या प्रकारचं वर्तन करू, सगळ्यांशी चांगलं बोलू, चांगलं काम करू आणि यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. कारण आपण आपल्या घरातली गृहलक्ष्मी आहोत किंवा स्त्री आहोत, म्हणजे आपण मुलगी असो त्या घरातली सून असो किंवा आई असो, सासू असो, आपण ज्याही प्रकारची कन्या म्हणून त्या घरामध्ये सतत वावरत आहोत तर आपण देवी लक्ष्मीचं, त्या घरातल्या अन्नपूर्णा देवीचं रूप आहोत. तर स्वतःमध्ये बदल घडवणं त्यासाठी खूप आवश्यक आहे. जर आपण आपल्या घरामध्ये अतिविचारी राहिलो किंवा ज्या गोष्टी व्यर्थ आहेत, निरर्थक आहेत त्याच्यावरच जास्त विचार करत राहिलो तर देवी लक्ष्मीचा श्री आपल्या घरामध्ये कधीही टिकणार नाही. तेव्हा कोणत्या गोष्टींवर आपली शक्ती खर्च करायची, कोणत्या गोष्टींवर नाही, यामध्ये महिलांनी बदल घडवणं खूप आवश्यक आहे. यानंतरची दुसरी वाईट सवय म्हणजे अस्वच्छता किंवा घरामध्ये घाण. लक्ष्मी मातेचं वाहन म्हणजे घोडा नाही, सिंह नाही, ती येते कमळावर बसून. कमळाच्या जागी जर कचरा असेल तर ती परत फिरतेच. आपलं घर म्हणजे देवी लक्ष्मीचं राहण्याचं ठिकाण आहे. आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी वावरावी म्हणून आपण आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. आणि त्याच घरामध्ये जर अस्वच्छता असेल म्हणजे तिचं बसण्याचं स्थान काय आहे, कमळ, आणि तिथेच जर घाण असेल, कचरा असेल तर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अजिबात थांबणार नाही. त्यामुळे घरातला काना कोपरा किंवा ज्याही गोष्टी आपण ठेवतो तर त्या नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. एकदा की ही चांगली सवय तुम्हाला लागली की तुमच्या घरामध्ये पाहिजे तेवढी प्रसन्नता आल्याशिवाय राहणार नाही. भलेही आपण कितीही गर्दीच्या ठिकाणी, गोंगाटाच्या ठिकाणी राहत असू, आपलं घर आपण स्वच्छ ठेवलं तर आपल्याला कोणत्याच गोष्टींचा नकारात्मक परिणाम उद्भवणार नाहीये. त्यामुळे आपण खूप चांगल्या पद्धतीने आपल्या घरात जगू शकू. आणि अर्थातच घरामध्ये प्रसन्नता असेल तर प्रत्येकाला आपलं घर जे आहे ते हवं हवंसं वाटतं. कारण आपण दिवसभर कुठेही फिरायला जात असू, कामानिमित्त जात असू किंवा घराबाहेर ज्याही कारणांनी आपण पडतो, पण शेवटी म्हणजे संध्याकाळी आपल्याला आपलं घरच आठवतं. घर म्हणजे आपली हक्काची जागा असते, आपला आराम करण्याचं ठिकाण असतं, एकमेकांशी भावना शेअर करण्याचं ठिकाण असतं, मुलाबाळ मुलाबाळांसोबत वावरण्याचं ठिकाण असतं. त्यामुळे या घराला नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि महिलांनी ही सवय प्रामुख्याने आपल्यामध्ये जोपासली पाहिजे. यानंतरची तिसरी वाईट सवय म्हणजे देवपूजेतला आळस. उदाहरण, सकाळी उठून मोबाईल पाहणं बऱ्याच महिलांचा दिनक्रम असेल. आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये सोशल मीडिया वापरण्यासाठी म्हणा किंवा कामासाठी म्हणा किंवा मग आहे मोबाईल म्हणून तो मोबाईल चालण्याची, मोबाईल पाहण्याची सवयही लागलेली आहे की जी कामासाठी असेल तर ठीक, पण उगीचच आपण स्क्रोलिंग करतोय तर त्याच्यासाठी ही अतिशय घातक ठरणारी सवय आहे. यामुळे आपल्या पूर्ण अंगामध्ये आळस भरतो, आपण कामाकडे दुर्लक्ष करतो आणि ज्या महिला पूर्वीच्या काळी अगदी चांगल्या प्रकारे काम करत होत्या त्यासुद्धा आज याच कारणांमुळे आळशी झाल्या आहेत की मोबाईल सतत हातात असणं किंवा सोशल मीडियाच्या नादी लागणं. कारण काय होतं, आपण आपलं काम सोडून त्या मोबाईलमध्ये घुसलेलो असतो आणि जास्त वेळ मोबाईल बघितला की आपण बऱ्याच प्रकारचे रील्स बघतो, बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ बघतो. आता त्यामध्ये आपण कामाचं काही बघितलं तर ठीक, पण उगाचच आपण स्क्रोलिंग करायचं म्हणून नाना प्रकारचे व्हिडिओ पाहिले तर आपलं जे मन आहे किंवा आपली जी मानसिक शांती आहे ती कुठेतरी खर्च झालेली असते. परिणामी आपल्यामध्ये आळस शिरतो आणि आपली कामाची इच्छा उडून जाते. असंच तुम्ही सकाळी उठल्यावर प्रथम मोबाईलच घेऊन बसलात, आवरू थोड्या वेळाने, आवरू थोड्या वेळाने काम असं जर करत बसलात तर मग आळशीपणामुळे तुमच्या कामांना उशीर झालेला असतो आणि त्यातून तुमची देवपूजा करणंही चुकून जातं. तर मोबाईलच्या अतिवापरामुळे किंवा सोशल मीडिया पाहण्याच्या नादामध्ये सकाळीच जर आपण आपल्या हातामध्ये मोबाईल जास्त वेळ घेऊन बसत असू आणि देवपूजेमध्ये दुर्लक्ष करत असू तर ही सुद्धा आपल्यामध्ये असणारी वाईट सवय आहे. निदान घरातल्या स्त्रीने बाकी देवांच्या पूजेला एक वेळ महत्त्व नाही दिलं तरी पण चालेल, पण आपल्या घरामध्ये कुलस्वामिनी जी असते तिची पूजा घरातल्या गृहलक्ष्मीनेच करावी असा नियम आहे. त्यामुळे अर्थातच तुम्ही गृहलक्ष्मी आहात, कुलस्वामिनीची पूजा करण्याच्या निमित्ताने तुम्ही साहजिकच बाकी देवांची सुद्धा पूजा करणार आहात. त्यामुळे मग सकाळी मोबाईल वापरणं टाळा. जेव्हा तुम्हाला दुपारी वेळ असतो तेव्हा कामाचं काय आहे तुम्ही त्या मोबाईलमध्ये बघू शकता किंवा प्रत्येकाला आपण नाही रोखू शकत की तुम्ही काय पाहायचं काय नाही, पण मग आपल्याला कळतं आपल्यासाठी काय बरोबर आहे काय चुकीचं आहे. सोशल मीडिया म्हटल्यावर आपल्याला त्यामध्ये सर्वच प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळतात, पण त्याचा परिणाम आपण आपल्या घरातल्या महत्त्वाच्या कामांवर होऊ देऊ नये असं मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. तर मग सकाळी सकाळी मोबाईल वापरायची सवय ज्या ज्या महिलांनी असेल त्यांनी ती सोडली किंवा बंद केली तर अतिउत्तम होईल. माता लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. यातली चौथी वाईट सवय म्हणजे घरामध्ये सतत वाद होणे किंवा कटू बोलणे. आता महिलांनो, याचा अर्थ तुम्ही मुळीच असा घेऊ नका की आमच्या घरामध्ये जे काही छोटे मोठे वाद होत असतात, कधीतरी होतात किंवा नेहमीच होतात, मग त्याला प्रत्येक वेळा आम्हीच जबाबदार आहोत का, तर असं नाहीये. स्त्रियांचा विषय चालू आहे म्हणून स्त्रियांनी आपल्यामध्ये काय बदल केले पाहिजे हे आपल्याला या व्हिडिओतून जाणून घ्यायचं आहे. म्हणजे नुसत्या चुकाच दाखवायच्या नाहीयेत, तर आपण स्वतःमध्ये त्यासाठी काय बदल केले पाहिजे जेणेकरून आपल्या घरातली शांती भंग होणार नाही यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तर मग तुम्हाला मी त्याच्यावर उपायसुद्धा सांगणार आहे. पण पहा, अगदी प्रत्येकाच्याच घरी मी म्हणणार नाही, तसं पाहायला गेलं तर भांड्याला भांडं हे प्रत्येकाच्याच घरी लागतं आणि त्यामुळे छोटा मोठा आवाज हा होतच असतो. पण काही घरांची स्थिती आजच्या घडीला अशी आहे की प्रचंड भांडणं होतात आणि ती इतकी विकोपाला जातात की त्यानंतर परिस्थिती अशी उद्भवते की नातं तुटण्याची सुद्धा वेळ येते किंवा एकमेकांचं तोंडसुद्धा त्यानंतर पाहण्याची इच्छा राहत नाही. त्यामुळे काय होतं, घरातलं प्रेम संपतं आणि ज्या घरामध्ये प्रेम नाही आहे, एकमेकांविषयी बांधिलकी नाही आहे किंवा आपुलकीच नाही आहे, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कशी टिकणार? माता लक्ष्मीला एकतर अस्वच्छता आवडत नाही, घरामध्ये कटकटी भांडणं अजिबात आवडत नाही आहे. ज्या घरामध्ये शांतता असेल, एकदम सगळेजण आपुलकीने एकमेकांशी राहत असतील, एकदम प्रेमाचे संबंध एकमेकांशी असतील की एकाला जरी काही झालं तरी संपूर्ण कुटुंब त्यासाठी लढतं, झगडतं किंवा मग संपूर्ण कुटुंब त्यामुळे अपसेट होतं की इतकं त्या सदस्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. तर हे करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एकमेकांचे स्वभाव हे चांगल्या पद्धतीने आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता स्वभाव हा प्रत्येक व्यक्तीचा सारखा नसतो, त्यामुळेच तर हे घडतं. सगळेच जर प्रेमळ असते तर घरामध्ये भांडणं झाली असती का? मुळीच नाही. तर पहा, एकमेकांचे स्वभाव ओळखण्यामध्ये आपण चूक करतो. भलेही एखादा स्वभाव, एखाद्या माणसाचा स्वभाव खूप तापट असेल तर समोरच्या व्यक्तीने थोडंसं शांत राहायचं शिकावं किंवा मग आपणही त्याच्या समानच त्याला उत्तरं दिली किंवा तो तापट आहे, तो जास्त बोलला, आपण त्याच्या डबल आवाज काढला तर आपल्या घरामधली शांती ही कधीच टिकणार नाही, ती भंग पावेल आणि परिणामी आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी राहणार नाही, ती नांदणार नाही. भलेही देवी लक्ष्मी आपल्याला दिसत नाही पण कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करते. जसं की पैसा असेल, त्याचबरोबर घरामध्ये आपण जी काही वाहनं घेतो त्यानिमित्ताने असेल किंवा आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू आहे त्याही आपल्यासाठी लक्ष्मीच आहे. आपण आपली परिस्थिती पहिल्यापेक्षा जी सुधरवण्याचा प्रयत्न करतोय म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. तर अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये लक्ष्मी आपल्याला पाहायला मिळते. आणि मुख्य म्हणजे घरातल्या स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा अपमान कधी करू नये. जर स्त्रिया हे शिकल्या की एकमेकींना आपण सपोर्ट करतोय, आधार देतोय, तर घरातले पुरुषसुद्धा आपल्याशी कधीच वाईट वागणार नाहीये. कारण कधी कधी स्त्री स्त्रीला खाली पाहायला लावणारी ही दुसरी स्त्रीच असते किंवा ती समोरच्या स्त्रीच्या प्रगतीवर जळणारी सुद्धा घरातली स्त्रीच असते. तर महिलांनी पहिल्यांदा एकमेकींशी चांगलं वागायला शिका. मग तुमच्या घरामध्ये सुनाही आल्या म्हणजे दुसऱ्याच्या घरच्या लेकी आल्या तरी पण तुम्ही त्यांच्याशी त्याच पद्धतीने वागाल, पुढे त्यांच्यावर तसेच संस्कार होतील, पुढे त्यांनाही सुना येतील तर त्याही हेच सांगतील की आमची सासू आमच्याशी खूप चांगल्या पद्धतीने वागत होती, तर आम्हाला तिने कोणत्याही गोष्टीत कधी टोकलं नाही, उलट जे चांगलं आहे आमच्यासाठी चांगलं आहे, आमच्या संसारासाठी चांगलं आहे ते आम्हाला ती नेहमीच शिकवण्याचा प्रयत्न करत आली, तर आम्हीसुद्धा आमच्या सुनांशी असं वागणार नाही. कारण बऱ्याच वेळा असं होतं की सुनांना असं वाटतं की सासू कुठल्या जन्माचं आपल्यावर काढते काय माहिती, म्हणजे कदाचित तिला खूप त्रास झाला असेल म्हणून ती आपल्याला त्रास द्यायला पाहते. आणि खरोखर काही बायका अशा करतात पण की आमच्या वेळेस आम्हाला एवढं स्वातंत्र्य नव्हतं, तुम्हाला आता एवढं मिळतंय, तर मग त्याच्यावर सुद्धा सासू सुनांचं बऱ्याच वेळा वाजतं. तर मुख्य म्हणजे स्त्रियांनी आपल्यामध्ये जे काही वादविवाद होतात ते टाळण्याचा प्रकर्षाने प्रयत्न करावा. तुम्ही जर प्रेमळ राहिल्या तुमच्या मुलांबरोबर, तुमच्या पतीबरोबर, तुमच्या फॅमिलीबरोबर, तर अर्थातच की अरे समोरच्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे की आपण म्हणजे इतकं रागाने बोलतो, समोरच्याला किती टोकतो किंवा कधी कधी या स्त्रीवर खूप चिडचिड करतो, तरी पण ती बिचारी एकदम प्रेमळपणे आपल्याशी बोलत असते. याचा अर्थ असा नाही आहे की ती तुमच्यापुढे लाचार आहे, याचा अर्थ असा आहे की ती विनम्र आहे, ती चांगल्या पद्धतीने बोलते, चांगल्या पद्धतीने आपल्याशी वागते, तर आपण सुद्धा तिच्याशी तसंच वागलं पाहिजे. तर या गोष्टींचा एक बदल महिलांनी स्वतःमध्ये केला तर खूप चांगलं होईल असं मला वाटतं. तर हा बदलसुद्धा महिलांनो कृपया करून आपल्यामध्ये करा. बाकी दुसऱ्यांचं दुसरा कसा आपल्याशी वागतोय हे तुम्ही बघणं सोडून द्या. आपण समोरच्याशी चांगलं असू तर साहजिक समोरचा सुद्धा आपल्याशी चांगलंच वागेल. यानंतर पुढची महत्त्वाची आणि वाईट सवय जी आहे ती म्हणजे अहंकार किंवा नम्रतेचा अभाव. काही जणींना वाटतं मीच सगळं करते, माझी माझी कदर कुणीच करत नाही, पण या विचारामध्ये मी हे अहंकाराचं बीज असतं. देवी नम्रतेला स्वीकार करत असते, त्यामुळे अहंकार असेल तर तोही झटकून टाका. विनम्र राहिल्याने तुम्हाला कुणीही कमी म्हणणार नाही. अजून एक कथा मी तुम्हाला सांगते. एका घरामध्ये सुजाता नावाची स्त्री होती. तिचं घर आर्थिक अडचणीत होतं. तिनं आपल्या आईकडून शिकलेले तीन नियम पुन्हा सुरू केले. एक म्हणजे दररोज देवघरामध्ये दिवा लावणं, सकाळी स्वच्छता करणं, संध्याकाळी सगळ्यांशी प्रेमाने बोलणं. काही आठवड्यांमध्ये तिच्या नवऱ्याला नवीन संधी मिळाली, मुलांचं अभ्यासात लक्ष लागलं आणि घरामध्ये चैतन्य आलं. हे सगळं नशीब नव्हतं, ती होती लक्ष्मी मातेची कृपा. लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी काय उपाय करू शकता? तर दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. हवं तर लक्ष्मी मातेच्या संबंधित एखादं व्रतसुद्धा तुम्हाला करता येईल. उदाहरणार्थ वैभव लक्ष्मीचं व्रत. घरामध्ये दररोज गोड शब्द बोला, स्वच्छता राखा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा, अहंकार सोडा. मी ऐवजी आपण किंवा स्त्रीने स्वतःला घराची शक्ती समजणं हेच खऱ्या अर्थानं लक्ष्मी देवीचं पूजन आहे. तर मला सांगा, आपल्याही घरामध्ये देवी लक्ष्मी नको का यायला? मग त्यासाठी आधी घरातल्या लक्ष्मीला ओळखा. म्हणजे स्त्रीने अगोदर स्वतःला ओळखायला शिका की मी कोण आहे, मी कशासाठी जन्म घेतला, मला काय करायचं आहे, माझ्यामध्ये कोणत्या वाईट सवयी आहे आणि त्या घालवण्यासाठी मला कोणकोणत्या गोष्टींवर कष्ट घ्यावे लागतील. म्हणजे बदल घडवायचा असेल, वाईट सवय सोडायची असेल तर ती अगदी सहज सुटत नाही, त्याच्यावर आपल्याला कष्ट घ्यावेच लागतात. तरच आपण एक चांगली स्त्री म्हणून उदयास येऊ किंवा कमळावर बसलेली देवी लक्ष्मी जशी आहे ना, तिचा अंश म्हणून आपण या जगामध्ये वावरू शकू. तर तुमच्यामध्ये ज्या काही वाईट सवयी आहेत त्या आजच सोडा, त्याच्यावर तुम्ही कष्ट घ्यायला सुरुवात करा की मला काही करून ही वाईट सवय सोडायची आहे आणि एक चांगली स्त्री म्हणून जगायचं आहे. त्यासाठी तुम्हाला कुणालाही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही आहे.
कारण प्रत्येकजण वेगळा आहे, युनिक आहे. बदल हे नेहमी चांगल्यासाठीच असतात हे नेहमी लक्षात ठेवा आणि त्याच्यावर काम करा. तुम्हाला संपूर्ण जग यामुळे बदललेलं दिसेल, कारण जशी दृष्टी असते तशी सृष्टी असते असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही. तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्याही गोष्टी सांगितल्या तर त्या कोणत्याही स्त्रीला दुखावून किंवा कोणत्याही स्त्रीच्या भावना दुखावण्याचा उद्देश म्हणून नव्हत्या. तर प्रत्येकीने एक चांगलं माणूस म्हणून या जगामध्ये जगावं. आजचा काळ कसा आहे तेही आपण बघतो, त्यासाठी प्रत्येक स्त्रीने बदल करणं खूप आवश्यक आहे. स्वतःमध्ये भक्कम होणं किंवा स्वतःच्या गोष्टी स्वतःला करता येणं याही गोष्टी त्यामध्ये आल्याच. मग उगीचच भूतकाळामध्ये अडकून पडण्यापेक्षा किंवा जुन्या गोष्टींना खतपाणी घालण्यापेक्षा आपण जर एक नव्या पद्धतीने जगायला सुरुवात केली तर आपल्यासाठी ते चांगलं राहील आणि अर्थातच यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील. आपण तिचा अंश म्हणून जगतो आहोत ही भावना आपण आपल्या मनामध्ये ठेवली तर अर्थातच सगळं काही मंगलमयच होईल आणि आपलंसुद्धा कल्याण होईल. आपलं कल्याण झालं तर आपल्या घराचंही होईल. कारण असं म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करती असते किंवा तीच जगाला उद्धारी. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून स्त्रियांनी स्वतःमध्ये बदल करायला आजच शिका. ज्या काही वाईट सवयी असतील, हे तर मी तुम्हाला फक्त उदाहरणं दिली, पण अजूनही काही वाईट सवयी महिलांमध्ये दडलेल्या असतात, त्याच्यावर तुम्ही काम करा, त्या सोडा आणि नव्या उमेदीनं भरारी घेऊन पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे जगायला शिका. यश तुमचंच आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असणाऱ्या तुमच्या प्रिय स्त्रियांना हा व्हिडिओ पाठवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्या जेव्हा हा व्हिडिओ पाहतील तर आवर्जून स्वतःमध्ये एक का होईना चांगला बदल अवश्य करतील आणि मला त्याचा खूप आनंद होईल की मी तुम्हाला जी माहिती शेअर केली, जो व्हिडिओ शेअर केला त्याचा अनेक महिलांना फायदा झाला. तर चला आता आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीच्या धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.